Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी जाणून घेतल्या विद्यार्थ्यांच्या समस्या, विद्यार्थ्यांसोबत केले भोजन. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक नामदार अशोक उईके यांच्या संकल्पनेतून राज्यभरातील आदिवासी आश्रमशाळेत आदिवासी प्रकल्प विभागाचे अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी आश्रमशाळेत प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थ्यांचे प्रश्न व समस्या जाणून घेण्यासाठी संवाद चिमुकल्यांशी अभियान राबवण्यात आला. यानुसार चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी चोपडा तालुक्यातील विष्णापूर शासकीय आश्रमशाळा येथे भेट देऊन येथील विद्यार्थ्यांचे प्रश्न व समस्या जाणून घेतला. त्याचबरोबर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना नियमित देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा, भोजन व्यवस्था, निवास व्यवस्था, पिण्याचे पाणी, शौचालय, स्नानगृहाची स्वच्छता, शालेय इमारत व वसतिगृह स्वच्छता, विद्यार्थ्यांना आंघोळीला गरम पाणी देण्यात येते किंवा नाही, कशा प्रकारे पाणी दिले जाते, अशा बारीक सारीक गोष्ट याची सखोल तपासणी करून कर्मचाऱ्यांना त्रुटीबद्ध सुधारणा संदर्भात सूचना केल्या. एवढेच नाही तर आदिवासी आश्रमशाळेचे विद्यार्थ्यांसोबत भोजन करून थंडगार हवेत शेकोटी पेटवून शेकोटीच्या बाजूला बसून चिमुकलान विद्यार्थ्यांसोबत संवाद केला. विद्यार्थ्यांना काही अडचणी आहेत का, शिक्षक व्यवस्थित शिकवत आहेत का, भविष्यात आपल्याला काय व्हायचे आहे या संदर्भात देखील त्यांच्याशी चर्चा केली. मध्यरात्रीपर्यंत विद्यार्थ्यांची गप्पा रंगला नाही. विद्यार्थ्यांना देखील झोपण्याचा विसर पडला का काय असं वाटत होतं. यावेळी आदिवासी प्रकल्प अधिकारी व यावल येथील प्रकल्प अधिकारी व आश्रमशाळेचे मुख्याध्यापक यांना आश्रमशाळेबद्दल असणाऱ्या समस्या व त्या कशा सुधारता येतील या संदर्भात आदिवासी विकास मंत्री यांना अहवाल सादर करणार असल्याचे देखील यावेळी आमदारांनी सांगितले. नरेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, संचालक कृषी उत्पन्न बाजार पंचायत समिती रावसाहेब पाटील, सूर्यभान पाटील, विजय पाटील, गोपाल पाटील, शिवराज पाटील, किरण देवराज व प्रताप अण्णा पाटील, उपसरपंच आडगाव, यावल प्रकल्प अधिकारी अरुण पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी पवन पाटील, गणेश पाटील, सरपंच मालखेडा, गजानन कोळी उपसरपंच वडती, संजय सोनवणे माजी सरपंच विष्णुपूर, तर रवींद्र पाटील, सतीलाल धनगर आदी सहित अन्य मान्यवर तथा शिवसैनिक उपस्थित होते. या प्रसंगी या सगळ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विष्णुपूर आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, कर्मचारी व विष्णुपूर गावातील नागरिक व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आदिवासी शाळा आणि विद्यार्थी एवढ्या गारवा असताना एकदम ग गप्पामध्ये आपण रमलेले होते. काय काय एवढ्या म्हणजे गप्पा सुरू असताना एक.
तर आदिवासी म्हणलं आणि किंवा आदिवासी म्हटल्यानंतर त्यांना थंडी, ऊन, वारा हा काही जाणवत नाही. नैसर्गिक त्यांच्यामध्ये ती क्षमता असते आणि मुलांना आनंद वाटत होता की कोणतरी आले, आमच्याशी गप्पा मारतायत. शिक्षक रोजच येतात, शिक्षक रोज त्यांना शिकवत असतात. शिक्षकांबद्दल एक आत्मीयता आता असते, त्यांच्याबद्दल गुरुबद्दल एक वेगळा आदर असतो. पण बाहेरचे प्रतिनिधी आले, लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रोजेक्ट ऑफिसचे पदाधिकारी आले, अधिकारी वर्ग आल्या, ते बोलता कशी, आपल्याला काय मार्गदर्शन करतात, या साऱ्या गोष्टी त्यांना समजून घ्यायच्या होत्या. म्हणून त्या निवांत चांगल्या पद्धतीने गप्पा मारल्या. भविष्यामध्ये त्यांची जी स्वप्न आहे, कोणाला डॉक्टर व्हायचंय, कोणाला I S अधिकारी व्हायचंय, कोणाला पोलीस व्हायचंय, वेगवेगळ्या प्रत्येकाचे स्वप्न आहे. त्या स्वप्नांची आम्ही चर्चा केल्या. त्यांना हे समजून सांगितलं की बाबा आपलं नुसतं स्वप्न बघून चालणार नाही, स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला धडपड केली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. प्रयत्न केल्याशिवाय कोणतीच गोष्ट सक्सेस होत नाही किंवा आपल्या पदरात पडत नाही. या गोष्टी त्यांना समजून सांगितल्या. मुलांशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.